नेमकी काय असती ह्या सुद्धा गोष्टी आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे. कारण त्यावेळेस कशा हातवारे एका ज्येष्ठ आताच्या आमदार त्यांच्या भावाने केल्या, ते काय दुर्दैवानं ते कॅच झालं नाही कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायरल झाला. आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला खलास करणार, रणवीर राऊताला खलास करणार, यांना दाखवतो करतो, असे जर आता आमच्या जीवावरती जर उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांची मावळे, त्यामुळे आम्ही काही आमच्या अंगावर जर आलं कोण किंवा आमच्या जर असं कोणी चॅलेंज करत असेल तर शेवटी प्रत्येकाला स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे. आम्ही काय एवढं गपचीप बसणाऱ्यापैकी माणसं नाहीत आणि कधी गपचीप पण बसणार नाही. त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कुणी चॅलेंज देणं किंवा बघतो ठेवतो आणि ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचा आम्ही खंबीर आहे, ती पण आमच्या जवळ सगळी गुण आहेत. त्याच्यामुळे आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला उचकवायचं आमच्याकडे एखादा, आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्यार आहे. एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते त्याचे एका शब्दाचे 100 अर्थाचे अनर्थ निघतायत, त्याची जाणीव निश्चितपणानं मला आहे, असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जी काय थेट आरोप केले आमच्यावरती, आता रणवीरवरती एवढं जाण्याचं
आहे किंवा मुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे किंवा उपमुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे, सगळ्यासाठी असतं ते. त्यामुळं बोलता बोलता त्यांनी एक 14 वर्षापूर्वीचा आर्यन शुगरचा संबंध नसलेला काढला आणि त्याच्यामध्ये हे केव्हा तर विधानसभेचा झालेला पराभव पचवता आला नाही म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून गुन्हा दाखल करायला लावला. त्याची चौकशी चालू आहे. आरोप काय तर जी साखर त्यावेळेस निर्माण झाली ती विकली आणि त्याचे पैसे भरले नाही. सगळ्याच्या तिथं बँकेत रकमा कुठल्या खात्यात, एकच खातं असतं त्यांचं, स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुठलंही असलं तर त्यांनी त्या एकाच खात्यात रकमा भरायच्या असतात, मग बँक त्यांच्या सोयीनं घेत असते. ह्या गावातच जन्म, गल्लीतलाच जन्म आहे आमचा, पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत. आता पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार, त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही, म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतोय. 100% जमतोय का नाही मला माहीत नाही मला, पण करतोय. आणि त्यामुळे असा हा जो प्रकार चाललेला आहे आणि आमच्याकडे नाही आहेत का, तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डात कारभार केलाय सगळ्या बार्शीला माहिती आहे. खाजगी बाजार समितीमध्ये कांदा अनुदानाचं काय केलंय, कसं त्याची विल्हेवाट लावली आहे, ती माहिती आमच्याकडे गोळा झालेली आहे. तुमचा GST आहे, तुमचे इन्कम टॅक्स, मला घोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे ते की बाबा हाडूक पुरायची सवय असते काही, आणि कर्मना गेली की परत ते काढायचं आणि ते सगळ्यात बसायचं. आता ही राजकारणातली ही हाडकं तुम्ही किती दिवस चघळणार, तेच ते विषय परत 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 परत, आणि मग त्याच्यामुळं आम्हाला पण तसं करावं वाटायला लागलं की काय असं वाटायला लागलं भीती की आपण सुद्धा याच्या नादाने असं बोलतो का काय, हे चुकीचं आहे. फक्त एवढेच इशारा देतो, आता जशा भाषेत तुम्ही बोला त्याच भाषेत त्याच पातळीला जाऊन उत्तर देण्यात येईल. भ्यायचं तर काय कुणी कुणाला कारण नसतं, आमचाही जन्म इथलाच आहे, एवढंच सांगायचं होतं. हे सांगताना हा विषय आणि मी विधानसभेत काही आपला लोकप्रतिनिधी म्हणून काय बोललो किंवा काय तिथं मंत्री महोदयांकडे वेगळा चंद्रकांत दादांकडे आम्ही तो विषय मांडला की जात पडताळणीचं सर्टिफिकेट असल्याशिवाय त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो की खूप मुलांच्या शिक्षणाच्या.